शुभ सकाळ माझ्या मैत्रिणींनो. मी इथं ह्या व्हिडिओला व्हॉईस टाकत आहे, कारण की वारं खूप होतं, त्यामुळं माझा आवाज तुमच्यापर्यंत येणार नाही, त्यामुळे मी व्हॉईस देत आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे माझ्या कपाळाला तुम्हाला टिकली दिसत नाही आहे, तर ती टिकली मी आम्हाला सुतक पडलेलं आहे, कारण की आमच्या खेड्यागावात आत अजून पण सुतक वगैरे धरल्या जातं आहे, कारण की आमच्या भावकीतल्या एक आजी एक्सपायर झाल्यात, त्यामुळं आम्ही दहा दिवस टिकली वगैरे काय लावत नसतो, देवाला पण जात नसतो. तर अशा प्रकारे आम्हाला आहे सुतक. चला तर मग आता आमच्या उन्हाळी का आमच्या उन्हाळी पिकं काढून आम्ही वावरा नांगरून टाकले होते, पण पाऊस लवकर आल्यामुळं आमच्या मेहनती राहिल्या होत्या. चला पाऊस लवकर आला तर आपल्याला फायदाच झाला आहे, कारण की जे आपल्या वावरात गवताचं बी पडलेलं होतं ते बिया एकदम असं छान उगून आलेलं आहे आणि आपला हा पावसाने फायदाच झाला आहे. तर चला ते बी उगून आलं आहे आता, तर आपण आता रोट्या मारला असता वावरात, तर आपल्याला त्या वावरात निब्बर आला असता, कारण की थोडे थोडे ओलले आहेत ते आता, त्यामुळं आपण छोट्या ट्रॅक्टरनी कल्टी हाकत आहोत त्यात. तर इकडं आमच्या ओमसाई आणि त्यांचे पप्पा ट्रॅक्टर घेऊन आले होते. आज ते दिवसभर कल्टीच मारू राहिलेत सगळ्या क्षेत्राला. तिकडं ग माथ्यावर गेले होते, पण मी नाही गेले तिकडे, इथं घरापाठीमागं आले, तर मी इकडं आले त्यांच्याकडं. आता त्यांचं चाललं आहे कल्टी मारायचं काम आणि इकडं मी चालले होते, तर माझा पाय चालता चालता पाय मुरगाळला. तो व्हिडिओ नाही घेतला मी, पण पाय मुरगाळला. चला तर म्हणलं आपण बघू, आपल्याला बसून दिलं दिलं ट्रॅक्टरवर कल्टी मारण्यासाठी. चालले मी त्यांच्याकडं आता, म्हणते त्यांना मला कल्टी मारायचं आहे, क्षेत्रात ट्रॅक्टर चालवायचं आहे, बघू देतात का काय ते. इकडं ओमचं चाललं होतं माझे गंमत करायचं काम, माझी नक्कल करत होता तो, माझा पाय मुरगाळला होता तेव्हा. आणि त्या फायनल दिलं मला त्यांनी ट्रॅक्टर, पण ते ट्रॅक्टर आहे का नांगरटीचे वावरं असल्यामुळं ते फसत चालत होतं आणि माझ्याकडून ट्रॅक्टर फसलं, त्यामुळं त्यांनी काय मला जास्त वेळ चालून दिलेलं नाही. आणि ओमसाई आमच्या मध्ये मध्ये करत होतं, त्यांना वाटायचं आमच्याकडं द्यावं, म्हणजे त्यांना पण चालायची आवड होती ना, त्यामुळं मला म्हणे मम्मी ते उतर आता आणि आम्हाला चालू दे. प्रणव पण आला होता, त्याला पण शिकायचं होतं. मी म्हणतो थांबा मला थोडंसं मारू द्या, पण काय त्यांनी मला बसून दिलंच नाही. शेवटी मी थोडंसंच मा वेळ चालवलं आणि नंतर मी उतरले. मग ओमसाईनी चालवलं, काही त्यांच्या पप्पांनी चालवलं, काही प्रणवनी चालवलं, काही आमचा भैया होता, असे तीन चार पोरं त्या ट्रॅक्टर मागं होते ट्रॅक्टर चालवण्यासाठी. चला तर हे फसलं माझ्याकडून ट्रॅक्टर, कारण की ते मोकळं रान असल्यामुळं फसत होतं. हे बघा किती दाट गवत उगवलेलं तण, अगदी बारीक. हे जर आपण काही पीक केलं असतं नंतर उगालं असतं तर खूप परेशानी झाली असती बरं का आपल्याला क्षेत्र खुरपण्यासाठी. बघा काही गवत उगवलेले दाट. चला एक फायदाच झाला आहे आपल्याला पाऊस पडल्याचा, कारण की आपली मेहनत होऊन निघाली सगळी. आता आपल्या दुसऱ्या पिकाला गवत काही ताण देणार नाही आता. आणि इकडं आपण हे कांदे टाकले ते वावरात, तर कांद्याच्या पोळीवर तळाठाला वजन भरून ठेव वजन ठेवण्यासाठी आपण काही मातीच्या गोण्या भरून ठेवल्या होत्या. तर आपण कांदे नेल्याच्या नंतर या गोण्या तशाच राहिल्यात, काही गोण्यात माती होती, त्यांनी नांगरलं पण तरी ती होत्याच तिथं गोण्या. तर मग मी त्या गोण्या सगळ्या आता वेचून घेत आहे, एका कडेला टाकते साईडला, म्हणजे बाकीच्या मेहनतीला त्या आडव्या येणार नाहीत, कारण की त्या गोण्या कुजत नाहीत ना, साईडला टाकल्याच्या नंतर त्या पेटून देता येत्या. अशा प्रकारे चालली आमची शेतीची मेहनत.
बघा तर इकडं पोरं आहेच आहेत ट्रॅक्टर मागं मागं, त्यांना वाटतं आम्हाला चालवायला द्यावं, पण फसतं ते नांगरटीचं रान असल्यामुळे ट्रॅक्टर फसू राहिले ते. हाकायला आप एवढं काही कोणी शिकलेलं नाही ना आणखी ट्रॅक्टर चालवायला. आमच्याकडं आहे मोठं ट्रॅक्टर, पण मग ते त्यांना मोठं ट्रॅक्टर चालायची सवय आहे, त्यांना पण लहान ट्रॅक्टरची काय अजून जजमेंट बसत नाही, पण हाकलं त्यांनी कल्टी. अशा प्रकारे ह्या गोण्या जमा केल्यात मी. भरपूर गोण्या होत्या, काही अगोदर ओमसाईने पेटून दिल्या होत्या, पण यात माती होती काही, त्यांच्याकडून राहिल्या होत्या काही. म्हणलं चला तर हे आपण आता जमा करून साईडला नेऊन टाकून पेटून देऊ. पेटून नाही दिल्या मी, सध्या साईडलाच नेऊन टाकल्यात. पाऊस उघडला म्हणून तरी बरं झालं आहे आता. आता असं होईल आपण पिकं करू आणि मग पाऊस आपल्याला वाट पाहायला लावेल. मग आपल्याला गरज असेल पावसाची तो येणार नाही, मग पाणी भरत बसावं लागेल. चला तर आपल्याला ह्या क्षेत्रात मका लावायची आहे, कारण की आता उद्या सर जर सरी पाडली तर उद्या मका लावून घेऊ, कारण की आपण इथं मका करणार आहे. मका जर केली तर आपल्याला मकाचं उत्पन्न पण होईल आणि मकाचं जी थोट राहते त्या थोटाचा आपल्याला जनावरांसाठी गाई म्हशींसाठी मुरघास पण बनवता येईल. त्या उद उद्देशाने आपण इथं मका करणार आहे. हे बघा आता साई बसलाय. ओमचे आणि साईचे कायम भांडणं असतात, मी चालवणार मी चालवणार. आता बघा साई बसलाय तर ओम म्हणतोय मला बसायचं, त्याच्या पप्पांना मागं लागले त्याचं टुमकं. साई तसा छान चालवते बरं का. बघा आता साईचे भारी वाटतं असंच पोरांनी कामं केल्यावर पण. मस्त चालवलं आहे साईने ट्रॅक्टर. ते काय मी बसले की मला म्हणतो नाही ते फसलं तुझ्या कोण गुतलं फ मध्ये फसन काही खराब होईन. हे का कसं फसतंय त्यांना पण.